अधिकारी यांना स्वतः हे ब्लॉकेज ब्लॉक काढा, तुम्ही जे लावले डाम, एक तर तुम्हाला पूर्ण रस्ता करता आला नाही, तेव्हा ती डाम लावता आली नाहीत, परत लोकांना म- मरणाचं षडयंत्र घातल्यासारखं ते ब्लॉकेज तिथं बनवले आहेत पूर्ण रस्त्यावरती. गेल्या वीस दिवसापर्यंत त्यांना सांगितलं होतं, त्यांनी म्हटलं आम्ही आता संपू दे, मी तुम्हाला ते पूर्ण काढून देतो. हा, आज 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 कमीत कमी माझ्यासमोर माहिती का तीस ते चाळीस गाड्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. काल तर ह्यापेक्षा मोठा ऍक्सिडेंट झाला होता, आज त्यापेक्षा मोठा मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. यामध्ये नशीब एवढेच की ते इथले जीवित जीवितहानी कोणाची झालेली नाही आहे. मी परत आज कुठल्या हा आ- आता आता परत अजून एक अजून एक गाडी आता तवेरात ऍक्सिडेंट झालेली आहे. इथं शिवाजी रोड म्हणजे मरणाचा रस्ता झालेला आहे. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला एक अ, काहीतरी हे दिल्यासारखं ते पीडब्ल्यू अधिकाऱ्यांनी आणि महापालिकेने हे करून दिलेलं आहे. परवा दिवशी ते ब्लॉकेज काढत असताना काही समित्या आडव्या येऊन त्या समित्यांनी ते ब्लॉकेज काढत असताना मज्जाव केल्यावर ते काम अ, थांबवण्यात आलं. मी आज तर परत त्या समितीला सांगतो, आज पण जे नुकसान झालं ते तुम्ही समिती भरून देणार आहात का? तुम्ही समिती काम करता, तुम्ही सु- सुधार समितीत काम करता, तु- तुम्ही समाजाला अ, न्याय मिळवण्याचं काम करा. तुम्ही समाजासाठी काही असं विद्रूप वाप- अ, वागण्यासाठी काय करू नका.
हो, आज काय झालं ते सांगा.
आज माझ्यासमोर देखील आहे टाटा इंडिगो गाडी त्या डिव्हायडरवरून उडून, जे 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 आपण पिक्चरमध्ये बघतो, अनुभव घेतो, त्या प्रकारे ते उडून गाडी पलटी झाली. नशीब त्यामध्ये कुणाचं अंत मृत्यू झालेला नाही आहे. मी आज परत पोलिसांना सांगतो की त्यांना त्वरित उद्याच्या उद्या हे पूर्ण ब्लॉकेज काढाव्यात, अन्यथा मी उद्या दुपारी इथं स्वतः आमचे कार्यकर्ते घेऊन बसून असं आंदोलन करणार आहे. हे.